आतापर्यंत प्रचार साहित्यामध्ये टी शर्ट्स, टोपी, हातगंडे यांचा प्रामुख्याने वापर होत होता. मात्र महिला वर्गाला समोर ठेवून सध्या नागपूरमध्ये अनेक विविध प्रकारचे प्रचार साहित्य आले, ज्याच्यामध्ये चक्क एखाद्या पक्षाचं मंगळसूत्र, छल्ले, ॲप्रॉन, पर्स, मोबाईल कव्हर हे देखील बाजारात आले. नागपुरातली अनेक दुकानं या अनोख्या वस्तूंनी भरून गेली आहेत. महत्त्वाचं म्हणजे ही नामी शक्कल अनेक महिलांना आकर्षित देखील करते. आणि या प्रचाराच्या दृष्टीने नेमक्या काय उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत, आढावा घेतलाय सरिता कौशिक यांनी, बघूया.
लोकांनी अगदी आकर्षित व्हावं, स्वतः बरोबर ही सामुग्री बाळगावी, त्यासाठी म्हणून या सामुग्रीला अत्यंत अट्रॅक्टिव्ह असं करण्यात येत आहेत. अगदी अलंकारिक अशा पद्धतीची प्रचार सामुग्री आपल्याला इथं बघायला मिळते आहे. हातून बाकी सगळं गेलं तरी चालेल, मात्र मोबाईल जाता कामा नये. आपण राठीजींना बघूया. हा मोबाईलची ही बॅग आहे, चायनाहून आलेली ही केस दिसायला जरी छोटी असली तरी यामध्ये कुठल्याही साईजचा मोबाईल हा मावतो आणि अशा पद्धतीनं हा मोबाईल केसच्या मार्फत हा प्रचार होताना आपल्याला दिसतो आहे. काँग्रेस पक्षाचं जरी हे ब्रेसलेट असलं तरी विविध पक्षांचे ब्रेसलेट्स इथं मागवण्यात आलेले आहे. एकच ब्रेसलेट नाही तर पुरुषांना सुद्धा ब्रेसलेट घालावं अशा पद्धतीचे हे ब्रेसलेट इथे आपल्याला बघायला मिळतात आहेत. हे अशा पद्धतीचं ब्रेसलेट, हे भाजपाचं ब्रेसलेट आपण बघू शकतो. अत्यंत अलंकारिक असं हे ब्रेसलेट आहे. आपण बघू शकतो की मंगळसूत्राच्या ज्या वाटी किंवा लॉकेट आहे त्याच्यावर वेगवेगळ्या पक्षाचेही चिन्ह आहेत. यावर काँग्रेसचं चिन्ह आपण बघू शकतो. मग काँग्रेसच्या चिन्हाचं जर का हे मंगळसूत्र आहे तर महिलांसाठी छल्ला सुद्धा हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हा छल्ला शिवसेनेचा आपण बघू शकतो. प्रत्येकच पक्षाचे असे प्रकारचे छल्ले आलेले आहे. क्लिप सुद्धा महिलांच्या केसांसाठी बनवलेली आहे. इथं आपण बघू शकतो भाजपाची क्लिप. तर मी वैशाली ताईंना पाठ करायला सांगेन, अशा पद्धतीचे हे वेगवेगळे भाजपाच्या क्लिप्स आलेले आहेत. मग भाजपाची जर का क्लिप असेल तर काँग्रेसनं मागे का राहावं, म्हणून अशा पद्धतीचा पंजाची क्लिप सुद्धा आपल्याला बघायला मिळते आहे. नुसतं पंजाचीच क्लिप नाही तर अनेक वेळेला आपल्याला कुठल्या तरी फंक्शनला जर का जायचं असेल तर अलंकारिक ती क्लिप असावी आणि तिथं सुद्धा प्रचार व्हावा म्हणून अशा पद्धतीची अत्यंत अलंकारिक अशी ही क्लिप सुद्धा इथं बनवण्यात आलेली आहे. हे पंखे सुद्धा बनवण्यात आलेले आहेत. राठी साहेब जे आहेत ते सध्या भाजपाच्या पंख्यांनी जरी हवा घेत असले तरी सगळ्याच पक्षांचे अशी हवा निर्माण करायला या अशा पद्धतीचे पंखे सुद्धा इथं आहेत. हे ब्रूच जे आहे हे कोणीही आपल्या शर्टावर साडीवर लावून रात्री सुद्धा गेलं तर अत्यंत लोकांचं लक्ष आकर्षित करून प्रचार सुद्धा पुढे यामुळं चालू राहतो. आपण बघू शकतो इथे टॅटू हा पूर्ण झालेला आहे आणि हातावर अशा पद्धतीनं पाहिजे त्या पक्षाचा टॅटू इथं काढता येऊ शकतो. येत्या 5 वर्षासाठी कोणाचं छत्र आपल्या डोक्यावर ठेवायचं हे तर जनता ठरवेलच, मात्र तोपर्यंत प्रचार कसा अभिनव आणि क्रिएटिव्ह असला पाहिजे आणि त्याची किती मोठी गरज आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात आलं असेलच. कॅमेरामन अतुल हिरडेसह सरिता कौशिक, ABP माझा, Nagpur.